नमस्कार हा युवराज नारायण गावकर हिंदू जनजागृती समिती गोवा तसेच माझ्या वगडा असा रामदास सावयवेरेकरची भारत नाटकी जय या संस्थेकडल्या तसेच सुभाष सावंत सनातन संस्था तर आय हंगर जे संबंध गोयात अठ्ठावीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजकांनी जे डिक्लेअर केला त्याच्या विरोधात आम्ही हे निवेदन दिवच्या खात्री आज हंगर आसा तर हे आम्ही निवेदन दिले तर ह्या निवेदना निमती किती असं ते हा तुमच्या थोडक्यात सांगू शकता तर संबंध जो आम्ही म्हणता तर या संबधाचे जे घातक परिणाम झाले ते थोटक्यान हा तुमच्याकडे मांडू शकता म्हणजे दोन हजार नऊ ह्या सालान कांदोळी ह्या बीचचे एक नेहा बहुगुणा म्हणून तेवीस वर्षीय जे चोडू असले तर त्यांनी आंबली पदार्थ घेऊन त्याची मृत्यू झाली जाल्यार हे सुद्धा जे मृत्यूचे कारण असा ते तेका डॉक्टरा कडेन व्हले हॉस्पिटलात व्हले जाल्यार डॉक्टरांनी क्लियर मेन्शन केले की जे आमली पदार्थ तेंच्यानी जास्त सेवन केले म्हणून त्याची मृत्यू झाली त्याचबरोबर दोन हजार चौ चौ चौदा ह्या जे ईशा मंत्री म्हणून एक जे चोडू असले तर तेजी सुद्दां अशीच मृत्यू झाली आणि दोन हजार तेरा ह्या सालात जेन्ना आमचे अंमली पदार्थ विरोधी जे पथक असले तर त्यांच्यानी त्या ते संदधन जे धाट ते घातली जाल्यार त्या धाडीन त्यांच्या जो डिलर असा त्या डिलरचे नाव असं सौरभ अगरवाल डिलर डीलर डिलरच्या हातीन ड्रग्स सापडले तर अशी ही संधन जी असा तर संदे जे घातक परिणाम असा ते अशा तर जातात की आम्ही आता म्हणतात की युवा जे असा तर त्यांना फुडे वरचे फुडे वरचे पण असे संदबंदाच्या माध्यमातून ती सर्रास त्या संदबंद ड्रग्स विकले वयता आमची जी युवा पिढी आता ती खराब जात वयता तर अशा जर परिणाम या संत माध्यमातून जाता ज्या माझे असे मांड मागणे असं सरकाराकडे जाल्यार हे जे संतन आसा ते कायमचे बंद करचे बरोबर आता इतली वर्षा संतन हंग गोंयांत साजरे करता किंवा ते आयोजीत करता हे जे जे परिणाम असा ते म्हटले आता आम्ही पळले बरोबर जी गरमेंटची जी त्यांना मदत मेळात जसे की पोलिसांची पोलीस बंदोबस्त किंवा अजून किती असं तर त्यांचे सुद्धा जे जे एक्सपेन्सीस असतात ते सुद्धा संत जे आयोजक असतात त्यांच्यानी ना तर हा हिंदू जनजागृती समितीच्या वतीन हा सरकार हे विचार करचो अशी हा मागणी करता